की भगवं वादळ उठलंय आणि खळबळ करत सुटलंय. पंधरा वर्ष सत्तेत असणाऱ्यांना जे जमलं नाही ते आम्ही या तीन चार वर्षामध्ये करून दाखवलेलं आहे. पंधरा वर्ष झाली ही काँग्रेसवाली चुना लावतात भारी की विकासाची गती ही Mahayuti आहे.
आज शिवसेनेचे नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचं रॅली होते महानगरपालिका निवडणुकीनिमित्तानं. युवा युवा नेते आणि ह्या शहराचे नेते म्हणून काय सांगाल, आपल्याला काय काय वातावरण आहे?
आता वातावरण काय सांगायची गरज नाही, म्हणजे एकच वाक्य याच्यासाठी बा बास आहे की भगवं वादळ उठलंय आणि खळबळ करत सुटलंय, हे जर म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आजचा म्हणजे इथं जे सर्व कार्यकर्ते तुम्हाला भगवे स्कार्फ आणि भगवे झेंडे घेऊन दिसतात, अशीच परिस्थिती kolhapur शहरातील पूर्ण चौका चौकामध्ये असेच तुम्हाला हजारो कार्यकर्ते तुम्हाला थांबलेले दिसतील. हे प्रेम एकनाथ शिंदे साहेबांच्यावर आहे आणि ही kolhapurची जनता ही ज्यांनी ही kolhapur महानगरपालिकेची निवडणूक स्वतःच्या हातात घेतलेली आहे. फक्त युवक नाही तर लाडक्या बहिणींची संख्यासुद्धा लक्षणीय आहे आणि आमचा हा लाडक्या बहिणीच खेचून आणणार हा विश्वास या ठिकाणी आम्हाला वाटतो.
बरोबर आहे, कारण यावेळेस मतदारसंख्यामध्ये महिलांची मतदारसंख्या जास्त आहे पुरुषांच्यापेक्षा आणि सातत्यानं एकनाथजी शिंदे यांनी लाडकी बहीण असेल किंवा वेगवेगळ्या योजनेतून महिलांना सातत्याने त्यांनी पाठीशी राहिलेत. Kolhapur जिल्ह्याच्या वाता पाहता रोजगाराची निर्मिती असेल, जे काय प्रश्न आहेत महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून, यांच्याकडे यांच्या दृष्टिकोनात कसं आपलं काय विजन असणार आहे?
की विजन म्हणजे नुसतं हवेत गोळीबार करून चालत नाही, तर ते प्रत्यक्षात करून दाखवावं लागतं. आणि आमच्या या सरकारनं, Mahayuti सरकार आणि Mahayuti विकासाची गती, त्या गतिमान हे नेतृत्व आहे आणि त्यामुळं नुसतं न बोलता आम्ही हे करून दाखवलेलं आहे. महिलांची संख्या असेल, युवकांची संख्या असेल, ही इतकी इतक इतकी काय, कारण त्यांना जी सांगितलेलं आहे ते नुसतं बोलून न दाखवता त्यांना प्रत्यक्षात ते करून दाखवले. लाडकी बहीण योजना नाही, अनेक आहेत की हॉस्पिटलच्या ज्या योजना आहेत त्या आजपर्यंत लोकांच्यापर्यंत पोहोचत नव्हत्या. हे सर्व जे काम आहे ना ते आम्ही करून दाखवलेलं आहे, त्यामुळं हा जनतेचा विश्वास आमच्यावर आहे.
काल आपल्या Mahayutiचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला. हद्दवाढी संदर्भात महा ते जाहीरनाम्यात काही गोष्टी नाही आहे, नमूद नसल्यामुळं विरोधक विरोधकांना एक हात की हद्दवाढीचा
हे बघा, हा हद्दवाढ ही झालेली आहे, त्याची औपचारिकता राहिलेली आहे, हे आदरणीय पालकमंत्र्यांनी याच्या आधी जाहीर केलेलं आहे. त्यामुळं तो मुद्दा हा घेण्यासारखा नाही आहे, कारण ती झालेली आहे शंभर टक्के. या आचारसंहितेमुळे ती थांबले आणि निवडणूक झाल्यावर ही शंभर टक्के हद्दवाढ ही आपल्याला झालेली दिसेल, त्यात तीळ मात्र शंका नाही. आणि आमच्या जाहीरनाम्यावर किंवा बोलण्यासाठी काँग्रेसनं त्यांचा जो जाहीरनामा आहे ना त्याच्यामध्ये बघावं, कारण पंधरा वर्ष सत्तेत असणाऱ्यांना जे जमलं नाही ते आम्ही या तीन चार वर्षामध्ये करून दाखवलेलं आहे आणि सत्ता ही आमची येणारच. इथून पुढे याचा विकास कसा असतो हे यांना दाखवून देईल. त्यांनी ते गाणी काढायची स्लोगन, आता काहीतरी गाणी काढले पंधरा जानेवारी आम्ही भारी, मला त्यांना सांगाय की पंधरा वर्ष झाली ही काँग्रेसवाली चुना लावतात भारी.
हे मला त्यांच्या जाहीरनाम्यावर बोलायचं आहे.
मतदारांना काय आवाहन करायला आज इलेक्शनच्या?
मतदारांना आवाहन करेल की विकासाची गती ही Mahayuti आहे आणि आमचे ShivSena, राष्ट्रवादी आणि भाजपचे उमेदवार जिथं जिथं कमळ, धनुष्यबाण आणि घड्याळ दिसेल तिथं निवडून आणा आणि आजपर्यंत आम्ही जे करून दाखवलेलं आहे ते इथून पुढंसुद्धा त्याचं सातत्य राहील. त्यामुळे आमच्यावर विश्वास दाखवा आणि आमचे सर्व हे जे शिलेदार आहेत ते महानगरपालिकेमध्ये पाठवा.
धन्यवाद. <clears throat> एकीत एकीकडं शिवसेनेचा जे जेवढा शिवसेनेमध्ये उत्साह आहे तेवढाच उत्साह नेत्यांच्यामध्ये आहे आणि नगरपालिकेमध्ये काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरतं.
राजकारणातला किंग मेकर, सत्तेच्या सारी पटलावरील वोट कटर, बाजी पलटवणारा गेम चेंजर. पण अखेर या महापालिकेत कोण ठरणार धुरंधर? पहा फक्त लाईव्ह मराठीवर.